लावणार फोन आज. हॅलो हॅलो, हा सासूबाई, अव मेवना तुम्हाला किती वेळा बोंबलून सांगितले व सारखं ते सासूबाईचा फोन घेऊन होता. या चार दिवसांनी त्यांच्याकडे इकडे वातावरण लय तापले, इकडे सुट्टी देणार नाही आज मी. हा सासूबाई नव, तुम्हाला मी काय सांगितलं ते? हे बघा, तुम्ही कधी नुसता एक फोन केल्यामुळे घरात तिची बना भांडण लागला. इकडे आलोय माळात मी आणि गुमान फोन केलाय तुम्हाला मी. तुम्हाला सांगितलं की नाही तुमच्या लेकीला फोन करू नकोसा नागपंचमीला. आता लागली दोन्ही हाताने ठोकाय मला, म्हणती भावाचा nagpanchmi आली आणि भावाचा उपवास धरायला तिकडे जायला पाहिजे. हा भावा तिच्या संग पट्टे का जागा बघू, भाऊ असा फडी काढून हिच्यावरती उभारतोय आणि ही बी असेल नागिन त्याच्या फडी काढून. आणि आता प्रेम होय, परवा दिवशी बेंद्रातनं राहून आली तर वर तिकडे यायला लागली. नाही नाही, मी काय सोडीत नसतोय तिकडे बघा तिला. इथं काम घरात बोंबल उठ सूट गटळ घेते तिचे बना एमडीला किक मारते आणि तिकडे येते, असलं चालत नसतंय. अव तुमच्या अंगात पाणी आहे गो, तुम्ही खुडीला असा उठलं सुटलं पुरगीला फोन करतात आणि हळू तिकडे बोलवून घेतात. कुठले nagpanchmi आणि कुठले काय तिची बना, इथे नाग लागलाय वाळायला, नागाला खाया घालायचं तर रडलं आपण तिची बना पिलेट पिलेट भर घेते आणि वर जाऊन कधी बकरं भरत खाऊन बसती. हा आणि मी मागितली की मला म्हणती किच खाया घालू तुम्हाला. हा मिळवून आणतोय मी आणि ही लागली तिची बना. नाही नाही, तसला लाडकपणा काय ना बघा. तुम्हाला आता कधी दम द्यायसाठी फोन केलाय, तिला परत फोन बिन करशीला. आता कुडीबल्या जराशी आणि वर माळात आलोय मी. हा नाही, हा आवाज म्हणजे खाली करायचा आवाज, तुम्ही बी लय सुट्टी द्यायची नाही. नाही पुरगीला घ्यायचं आणि बोंबलं तिकडे जाय, तिकडे याय, पुरगीला परत पाठवून द्यायची नाही. हा ठेवू का? हा हा सांगा कुणाला सांगा, कुणाला बाला भीत नाही मी. ठेवा बघ तुम्ही. <laughs> हा ठेवा ठेवा, नंतर शिव्या द्या. हे.